नमस्कार, कशा सर्व मजेत ना? आज मी बनवणार आहे चिकन, असं बनवणार आहे kaju chiken बनवणार आहे, एकदम मस्त असं मसालेदार बनवणार आहे. तर छान असं वेगळ्या थोडंसं पद्धतीने बनवणार आहे. मस्त लागतं एकदम हे चिकन काजू बनवलेलं आहे ना, ते मस्त लागतं. तर आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. दिवाळी खाऊन जर गोड जर तुम्ही कंटाळला असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि बाजूला कुकरला मी भात लावलेला आहे. तर आता इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, बोनलेस चिकन घेतलेलं आहे. ह्यामध्ये काही मसाले घेतलेले आहेत, हळद घेतलेली आहे, चवीप्रमाणे मीठ, दालचिनीची पावडर, मिरी आणि गरम मसाला घेतलेला आहे. यामध्ये हे आपल्याला मॅरिनेशन करून ठेवायचे कमीत कमी 1 तास. इथे एक लिंबाचा रस घेतलेला आहे. हे सर्व मसाले आणि लिंबाचा रस चांगलं मॅरिनेशन करण्यासाठी आपण 1 तासासाठी ठेवून द्यायचे. आणि यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचे. तुपाने फ्लेवर चांगला येतो चिकनला. हे चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आणि हे मिक्स झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा 1 चमचा तूप घालायचे. चिकन मॅरिनेशन झाल्यानंतर 1 तासानंतर याच्यामध्ये 2 लाल मिरच्या आणि 10 ते 12 काजू घातलेले आहेत. मातीच्या भांड्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला चिकन परतून घ्यायचे चांगलं असं फास्ट गॅसवरती. आणि बाजूला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे मी. आता हे चिकन चांगलं परतलं की नाही की यामध्ये आपल्याला एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. आपल्याला कांदा तेलामध्ये नाही परतायचा आहे. चिकन परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. चिकनला बघा असं थोडंसं डाग आलेले आहेत, काजू पण चांगला असा परतला गेलेला आहे. आता आपल्याला कांदा जास्त परतून नाही घ्यायचा यामध्ये. आता हे आपलं परतून झालेलं आहे चिकन वगैरे. तर आता आपण यामध्ये बाजूला जे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे तर ते गरम पाणी आपण ह्या चिकनमध्ये घालून घ्यायचे आणि गरम पाण्यातच आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचे. एक 10 ते 12 मिनटं लागतील चिकन शिजण्यासाठी. आता हे छान असं परतून झालेलं आहे, बघू शकता एकदम मस्त असं चिकन चांगलं असं चिकननी पण पाणी सोडलेलं आहे असं. तर आता यामध्ये आपण हे गरम केलेलं पाणी घालायचं आहे आणि कांदा जास्त परतला गेलेला नाही, बघू शकताय. आता आपण हे वाटण करून घ्यायचं आहे. आता आपण वाटण करून घ्यायचं आहे. हे वाटण व्हेज नॉनव्हेज दोन्ही भाज्यांसाठी चालते. तर इथे 4 कांदे घेतलेले आहेत उभे चिरून, एक खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, सुकी खोबऱ्याची वाटी, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. कांदा असा गुलाबीसर परतून घ्यायचा आहे, जास्त करपवायचा नाही कांदा. जास्त करपला ना की मग मटनला चिकनला उग्र असा वास येतो म्हणून तर, आणि मसाल्याला पण. तर आता कांदा भाजून झालेला आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे, 1 इंच अद्रक घेतले, थोडंसं ठेचून घेतलेलं आहे, लसूण आणि 3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर. लसूणला आणि मिरचीला असे डाग यायला पाहिजे, फास्ट गॅसवरती करायचे. हे बघा अशा पद्धतीने लसूणला डाग आलेले आहेत. या अशा पद्धतीने जर हे आलं लसूण आणि मिरची कोथिंबीर जर तुम्ही परतलं आणि मसाल्यामध्ये घातलं ना, एक नंबर मसाला होतो. हे सर्व थंड झाल्यानंतर वाटण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे वाटण तयार झालेलं आहे. आता आपण फोडणी करून घ्यायचे आहे. इथे अद्रक, लसूण, हिरवी मिरची पेस्ट सर्व आपण ह्याच्यामध्ये घातलेले आहे वाटणामध्ये. तर ह्यामध्ये आपल्याला फक्त तिखट मसाला, मालवणी मसाला घेतलेला आहे, हळद आणि मीठ घेतलेलं आहे थोडंसं चवीप्रमाणे. तर जो मसाला केलेला आहे त्याच तव्यामध्ये इथे मी त्याच तव्यामध्ये पुन्हा 2 चमचे मी तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये 3 ते 4 चमचे मी यामध्ये जो वाटलेलं वाटण आहे तर ते घातलेलं आहे. आपण चिकनला आलं लसूणची पेस्ट वगैरे काही घातलेली नाही, कारण आपण वाटणामध्ये इथे घातलेली आहे म्हणून तर. आणि चिकन मॅरिनेशन करताना आपण दालचिनी आणि जी मिरी पावडर घातलेली आहे त्याने एक फ्लेवर चांगला येतो चिकनला. आता जे सुके मसाले घेतलेले आहेत, हळद, मालवणी मसाला, थोडासा तिखट मसाला घरगुती आपला असतो तो, आणि हळद, मीठ हे घेतलेले मसाले, बेसिक मसाले घेतलेले आहेत. हे चांगले परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. आता अजून थोडंसं आपल्याला मसाला परतायला पाहिजे म्हणून तर जे वाटून वाटलेलं आहे ना ते पाणी मी थोडंसं घातलेलं आहे आणि तेल चांगलं याला सुटून द्यायचे, मसाल्याला परतून घ्यायचे. आणि हे जे मसाला परतलेला आहे तर ते आपण चिकन शिजते त्या भांड्यामध्ये डायरेक्ट ओतून घ्यायचे. हे बघा, छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला, मस्त एकदम मसाला परतून झालेला आहे. आता इथे चिकन शिजलेलं आहे तर त्याच भांड्यामध्ये आपण हे सर्व मसाला येतो यामध्ये घालून घ्यायचे आहे. यामध्ये अजून वेगळं अजून काही घालायची गरज नाही आहे. एकदम मस्त असं फ्लेवरफुल चिकन होतो, खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही, एकदम मस्त असं. एका भाकरीऐवजी 2 भाकरी नक्की खाल. तर आता हे आपल्याला परतून घ्यायचे, मसाला चांगला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि तेलाची तरी एकदम मस्त सुटते. मातीचं भांडं जसं थंड होईल तसं तसं त्याच्यामध्ये ते शिजत राहतं गॅस बंद केल्यानंतरही. आता यामध्ये फक्त आपल्याला वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, मग आपलं हे kaju chiken masala तयार झालेला आहे. एकदम भारी असं होतो, नक्की ट्राय करून बघा. हे बघा, आता आपल्याला एक उकळी काढून घ्यायची, याला चांगली अशी वाफ द्यायची आहे. मस्त तरी सुटलेली आहे, वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, बस, आपल्याला दुसरं काही घालायचं नाही. मस्त एकदम kaju chiken आपलं तयार झालेलं आहे. आपण भाकरीबरोबर भाताबरोबर खाऊ शकते. एकदम छान असं आता मी सर्व करून घेते. झटपट होतं अगदी. हे वाटण आदल्या दिवशी जर तुम्ही तयार करून ठेवलं तर चिकन मॅरिनेशन करण्यासाठी आपल्याला 1 तास लागेल. चिकन म्हणजे बाकीचं आपलं सर्व तयारी होईपर्यंत चिकन मॅरिनेशन होऊन जाईल. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे तरी पण ते शिजत आहे. आता आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. थिकनेस बघू शकताय, ग्रेव्ही बघू शकताय, एकदम मस्त अशी आलेली आहे आणि तरी पण आलेली आहे मस्त चिकनला. आणि चिकन अगदी 10 ते 15 मिनटामध्ये आपलं तयार झालेलं आहे. एकदम भारी असं भन्नाट चवीचं हे चिकन आपलं kaju chiken masala तयार झालेलं आहे. तुम्हाला जर हे छोटीशी व्हिडिओ आवडली, रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर. आणि याबरोबर तवशाचे वडे मस्त लागतात. तवशाचे व्हिडिओ पण मी केलेले आहे, म्हणजे काकडीचे वडे बोलतो त्याला आम्ही गावाला तवशाचे वडे करतात, तर ती पण व्हिडिओ मी नक्की करेल लगेचच परतच. तर मी कम्युनिटी पोस्टवरती ती तवशाचे वडे ती दिलेली आहे लिंक, नक्की बघा. मस्त असं हे आपलं तरीदार kaju chiken masala तयार झालेला आहे.